अवैध उत्खनन बंद करा, गावाचं नुकसान थांबवा, चंदगड तहसीलदार यांच्याकडे मांडेदुर्ग ग्रामस्थांची मागणी. चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावच्या हद्दीत सुंडी व मांडेदुर्ग दरम्यान अवैधरित्या दोन क्रशर मशीन सुरू असून त्या प्रकारास गावातून गावसभेत विरोध नोंदवण्यात आलाय. तरीही अवैध उत्खनन आणि क्रेशर सुरू आहेत. बेकायदेशीर उत्खनन आणि क्रेशर्स बंद करावेत अशी मागणी मांडेदुर्ग ग्रामस्थ करतात. या मागणीचं निवेदन चंदगडचे तहसीलदार यांना ग्रामस्थांनी दिलंय. गावाजवळ क्रशर असल्यानं गावातील घरांना मोठा धोका निर्माण झालाय. घरांच्या भिंतींना तडे जात आहेत. तर पन्नास टनांच्या मालवाहतूक करणाऱ्या अवजड वाहनांची वर्दळ आणि रहदारी ही रात्रंदिवस गावातून सुरू आहे. त्यामुळे गावात धुळीचं साम्राज्य निर्माण झालंय. श्वसनाचे व दम्याच्या आजारामुळे गावकरी त्रस्त झालेत. रात्रीच्या वेळी वाहने व क्रेशर मशिनीच्या आवाजानं गावकऱ्यांची झोपमोड होत असून गावकऱ्यांची मानसिक संतुलन बिघडत आहे. या अवजड वाहनांची रहदारी आणि वर्दळ ही मराठी शाळेच्या परिसरात सुरू आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना धोका आहे. एकूणच पर्यावरण, मानवी जीवन, वन्यजीव अशा विविध संपत्तीला या क्रेशर्समुळे धोका होतोय. हे क्रेशर्स काय कायमस्वरूपी बंद करावेत अशी मागणी करत या मागणीकडे दुर्लक्ष केलं तर दिनांक सात फेब्रुवारीपासून आंदोलन सुरू करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. Anvestion Live न्यूजसाठी चंदगडहून तातोबा गावडा.